मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधके सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी कोल्हासुर मर्दिनी कोल्हापूरची आई अंबाबाई महालक्ष्मी हिंदवी स्वराज्य संस्थापक बहुजन प्रतिपालक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज क्रांतिबा ज्योतिबा फुले भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज कोल्हा करवीर सम्राज्ञी महाराणी तारा राणी साहेब माता भीमाई माता रमाई माता सावित्रीमाई या सगळ्यांना विनम्र अभिवादन करते हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांना मानाचा सा मुजरा करते विचारपीठावरती उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर मंत्री महोदय सर्व सन्माननीय नेते उपनेते आणि इथे उपस्थित असणाऱ्या माझ्या शिवसैनिक बंधू आणि भगिनीं खर तर कोल्हापूरची ही भूमी ही क्रांतीची भूमी आहे कारण याच भूमीमध्ये छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी राजेंचा पराक्रम हा पन्हाळा किल्ल्यावरती बहरला याच भूमीवरती शिवा काशीदांनी लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे म्हणून छत्रपती शिवरायांच्या साठी दिली याच महारानी ताराराणी साहेबांनी औरंग्याचा मुडदा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडला याच महाराष्ट्राच्या कोल्हापूरच्या भूमीमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणाचे जनक म्हणत गोरगरीब दीनदली जनतेला हक्क दिले की इतिहास आमचा साक्षी आहे स्त्रीन शत्रू तुडवला अरे इतिहास आमचा साक्षी आहे स्त्रीन शत्रू तुडवला जिजाऊ मासाहेबांनी घडवला सावित्री शिक्षणाचा किल्ला लढवला आणि महाराणी ताराबाईंनी तर औरंगजेब या मातीमध्ये रडवला ही या मातीची महती आहे आणि आज या पवित्र मातीमधून बोलत असताना आम्हाला महाराष्ट्राच्या पुढे काही प्रश्न उपस्थित करायचे आज अवघा महाराष्ट्र बघतोय की एका बाजूला या गोरगरीब जनतेचा सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे अठरा अठरा तास काम करतायत गोरगरिबांचे अश्रू पूजतायत जनहिताचे निर्णय घेत आहेत तर दुसऱ्या ठिकाणी त्यांच्यावरती कधी गद्दार म्हणून कधी काय म्हणून तर कधी काय म्हणून दररोज टीकेचा भडीमार होतोय टीका करणाऱ्यांना आज मला या कोल्हापूरच्या छत्रपतींच्या भूमीतून सवाल विचारायचा मला सांगा ज्या अफजल खानानं शहाजी राजांना कैद केलं ज्या अफजल खानामुळे थोरल्या संभाजी राजांचा मृत्यू झाला अरे त्या अफजल खान ज्याला छत्रपती शिवाजी राजांनी उभा आडवा फाडला त्या अफजल खानाच्या समाधीवरच कबरीवरच अतिक्रमण काढायची हिम्मत उद्धव ठाकरे तुम्हाला का झाली नाही याच उत्तर तुम्हाला महाराष्ट्राला द्यावं लागेल आणि त्या अफजलाच्या कबरीवरच अतिक्रमण काढणारा मर्द मावळा म्हणजे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब या कोल्हापूरच्या भूमीतून मला प्रश्न विचारायचा आहे की जे स्वप्न हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं होतं की उस्मानाबादचं धाराशिव झालं पाहिजे औरंगाबाद छत्रपती संभाजी नगर झालं पाहिजे मग महाविकास आघाडीमध्ये अडीच वर्ष कोंबडा बनून सत्तेची खुर्ची उपभोगताना उद्ध्वस्तजी वाकरे तुमची का नाही झाली हिंमत धाराशिव आणि संभाजीनगर असं नामांतर करण्याची पण उस्मानाबादचं धाराशिव आणि औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर हे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी करून दाखवलं खर तर सत्य लपत नसतं असं म्हणतात परवाच शिर्डीची सभा झाली आणि स्वतःच्याच तोंडानं माजी मुख्यमंत्री मामू उद्धवस्तजी ठाकरे काय म्हणतायत हे मी जरा तुम्हाला ऐकवते तुम्ही जरा ते लक्ष देऊन ऐका मी मुख्यमंत्री असताना कदाचित मी अजून एकदा ऐकवतीये मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्ख मंत्री मुख्यमंत्री असत शिर्डीच्या सभेमध्ये स्वतः उद्ध्वस्त ठाकरेजी म्हणतायत की मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला मी पहिला मूर्ख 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 मंत्री असेन असं ते म्हणतायत जिथं त्यांनी तो स्वतःच्याच तोंडानं ह्या गोष्टीची कबुली दिलेली आहे तिथं वाटतं की सत्य बोलल्याबद्दल आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे अरे खर तर एका बाजूला आम्ही महाराष्ट्राचा असा मुख्यमंत्री बघतोय की ज्यांनी मंत्रीपदाच्या काळामध्ये तीन तीनदा कोविड झाल्यानंतर सुद्धा पीपीई किट घालून जनतेची सेवा केली आणि दुसऱ्या बाजूला हे लोक अरे कोण आम्हाला गद्दार म्हणतायत कोविड मध्ये रुग्णांची खिचडी खाणार आहे सहाशे ती सहा सात सात हजार मढ्याच्या टाळूवरच लोणी खाणार आहे रेमडेसिवीरचा काळाबाजार करणार आहे बनावट दवाखाने बनावट डॉक्टर दाखवून पैसे उकलणार आहे अरे या लोकांना आम्हाला मेंधे म्हणण्याचा अधिकार नाही कारण आम्ही मिंधे अजिबात नाही पण महाविकास आघाडीचं सरकार मात्र गंदे सरकार होत आणि काळे धंदे सरकार होत ते बंद पाडण्याचं काम हे महाराष्ट्राच्या जनतेने केलेलं आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी मला प्रश्न विचारायचा आहे ही छत्रपती शिवरायांची भूमी की ज्या ठिकाणी रांझाच्या पाटलाला एका सर्वसामान्य महिलेच्या अब्रूवरती हात घातला म्हणून चौरंगा करण्याची हातपाय तोडण्याची शिक्षा दिली मग दिशा सालियांसारख्या एका मध्यमवर्गीय मुलीची हत्या करणाऱ्यांना कोणती शिक्षा द्यायची हे आता महाराष्ट्र ठरवेल आणि जेव्हा दिशा सालियांचं सत्य बाहेर येईल तेव्हा पेंग्विनला पलायन केल्याशिवाय दुसरा पर्याय अजिबात राहणार नाही आणि जे लोक म्हणतात बाप चोरला त्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की ज्या बापाच्या नावावरती राजकारण करता रे सव्वीस जुलैला जेव्हा मुंबईमध्ये सगळीकडे पाणी भरलं होतं मातोश्रीमध्ये पाणी भरलं होतं आणि या महाराष्ट्राचा ठाण्या वाघ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मातोश्रीत जेव्हा एकटे ते होते तेव्हा तुम्ही का बरं मातोश्रीत नव्हतात का बरं फाईव्ह स्टार मध्ये पळून गेला होता आणि पोलिसांनी येऊन बाळासाहेबांची तिथून सुटका केली जो माणूस आपल्या बापाचा झाला नाही तो जनतेचा काय होणार आहे आणि म्हणून आमच्या बहिणाबाई सांगून गेल्या की इमान आले इसर आला त्याला नेक म्हणू नये इमान आले इसर अला, त्याला नेक म्हणू नये आणि जन्मदात्याला भोवला त्याला लेक म्हणू नये आणि म्हणूनच हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे सच्चे वारसदार हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत त्यांनी दाखवून दिला या महाराष्ट्राला की सपने उनके नाही पुरे होते जिनके बाप बडे होते है सपने उनके सपनेही पुरे होते जिनके बाप बडे होते है सपने तो उनके पुरे होते है जो जित पर अड़े होते है अशा पद्धतीचं नेतृत्व हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं सा नेतृत्व आहे आणि काय अलीकडं तर ते दाढीपर्यंत हात घालतात उद्ध्वस्त भाषा करतायत संजय राऊत ज्यांचं वर्णन मी एका वाक्यात करेन की संजय राऊत म्हणजे अंगात नाही बळ आणि चिमटा घेऊन पळ संजय राऊतांच्या मध्ये जर एवढी खुमखुमी असेल तर दंड थोपटून निवडणुकीच्या मैदानात उतरा एक सर्वसामान्य शिवसैनिक सुद्धा तुम्हाला चारी मुंड्या चित केल्याशिवाय राहणार नाही हा या कोल्हापूरच्या मातीचा शब्द आहे संजय राऊत म्हणतात की रामाला दाढी नव्हती रावणाला दाढी होती अरे संजय डाऊट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना दाढी होती धर्मवीर आनंद दिघेंना दाढी होती छत्रपती शिवरायांना छत्रपती संभाजी महाराजांना महात्मा ज्योतिबा फुलांना दाढी होती आणि वे उद्वस्तजी ठाकरे आणि संजय राऊत लक्षात ठेवा की दाढी ही शिवरायांच्या मावळ्यांना शोभते तुमच्यासारख्या कावळ्यांना शोभत नाही आणि तुम्हाला काय कळणार आहे अरे तुम्हाला काय कळणार आहे दाढीवाल्यांचा स्वॅग तुम्हाला काय कळणार आहे दाढीवाल्यांचा स्वाग एकनाथजी शिंदे आहेत महाराष्ट्राचा वाघ आणि म्हणूनच तुम्ही काडी लावत जावा आम्ही विकासाची हिरवीगार झाडी लावत जातो अरे तुम्ही जाळण्याची भाषा करा आणि एकनाथजी शिंदे साहेब हे महाराष्ट्र सांभाळण्याची भाषा करतील आणि इथून पुढे जर दाढीच्या नादाला लागणार ना तर हा शिवसैनिक तुमच्या अहंकाराची माडी उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही एवढंच मला या ठिकाणी सांगायचं माझ्या भावांना आणि बहिणींनो शोले चित्रपट तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल त्यातले रहीम चाचा म्हणतात जिंदगी का सबसे बडा बोझ कौन सा होता है मालूम है बाप के कंधों पर अपने बच्चों के जनाजे का बोझ सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी ते दुःख सुद्धा पचवलं वडिलांच्या समोर बापाच्या समोर आपली दोन मुलं मृत्युमुखी पडताना त्यांनी पाहिले ते दुःख त्यांनी पचवलं जो अमृत पीता है वो देव लेकिन जो विष पिता है वो महादेव अरे आपल्या पोटच्या दोन गोळ्यांच्या मृत्यूचं दुःख पचवून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शब्द प्रमाण मानून आज एकनाथजी शिंदे साहेब हे जनसेवा करत की म्हणतात ना की एक कंकर चोट खाकर कंकर कंकर हो गया एक पत्थर चोट खाकर कंकर कंकर हो गया और दूसरा पत्थर चोट सहकर शंकर शंकर हो गया अरे दुःखाच मुलांच्या मृत्यूचं विष पसून पचून आज आपली मुलं जरी गेली तरी सुद्धा दुसऱ्यांची मुलं जगली पाहिजेत म्हणून मुख्यमंत्री सहायता निधी मधून दोनशे कोटींचा निधी पंचवीस हजार रुग्णांना आदरणीय साहेबांनी दिलेला आहे त्यामुळे या ठिकाणी मी एवढंच म्हणते सगळ्यात शेवटी की परवाच आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला मुलींना शिक्षण माफ करण्याचा आतापर्यंत फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने अनेकांनी राजकारण केलं पण मुलींच्या शिक्षणाची फी माफ नाही केली महात्मा फुल्यांच आणि बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न पूर्ती ही एकनाथजी शिंदे साहेबांनी केली सावित्रीबाई फुल्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी अंगावर शेणाचा मारा सोसला होता एकनाथजी शिंदे साहेबांनी शिक्षण मोफत करून त्या शेणाचं सोनं केलं एकदा जोरदार टाळ्या वाजवून मुलींना मोफत शिक्षण केल्याबद्दल आपण जोरदार टाळ्या वाजवून शिंदे साहेबांचं अभिनंदन करूयात आणि शेवटी दोनच ओळी म्हणते सितारे तो बहुत देखे हैं लेकिन दूसरा चांद नहीं देखा सितारे तो बहुत देखे हैं दूसरा चांद नहीं देखा फूल तो बहुत देखे दूसरा गुलाब नहीं देखा इस राजनीति में हमने बलवान तो कई देखे पहलवान भी कई देखे धनवान भी कई देखे लेकिन एक नाथ जी शिंदे साहब जैसा दयावान कोई नहीं देखा दूसरा दयावान कोई नहीं देखा अच्छा यह मुख्यमंत्री आई भवानी आता उदंड आयुष्य द्यावं एवढीच प्रार्थना या ठिकाणी करते आणि इथेच थांबते जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम